जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 165 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये श्री रामदास स्वामी असे म्हणतात, देहादिक प्रपंच हा चिंतियेला, परियंतरी लोभ निश्चित ठेला, हरिचिंतने मुक्तिकांता वरावी, सदा संगती सज्जनांची धरावी. जय जय रघुवीर समर्थ. या चरणामध्ये पुन्हा रामदास स्वामींनी आपल्याला शेवटच्या चरणामध्ये या श्लोकाच्या सदा संगती सज्जनांची धरावी असे सांगितलेले आहे. पहिल्या चरणात ते म्हणतात, देहाधिक प्रपंच हा चिंतियेला. आपल्याला मनुष्याला हा जो देह आहे, देह मिळालेला आहे, तर माझा देह, माझं शरीर, माझ्या शरीरासाठी मला काय पाहिजे काय नको यामध्येच सदा सर्व काळ मनुष्य गुंतलेला असतो आणि त्याकरताच त्याचा प्रपंच चालू असतो. माझ्या देहाला खायला काय पाहिजे, माझ्या देहाला लिहायला काय पाहिजे, माझ्या देहाला राहायला काय पाहिजे, माझ्या देहाला सगळं चांगलं खायला पाहिजे, चांगलं लिहायला पाहिजे, चांगलं राहायला पाहिजे. पूर्ण त्याचं जे विचार आहे किंवा त्याची जी बुद्धी आहे ती बुद्धी प्रपंचामध्ये असताना पूर्ण स्वतःच्या देहाकडे या मनुष्याचं लक्ष असते. म्हणजे जसं त्याला समजायला येते, जन्माला आल्यापासून जसं त्याला समजायला लागते त्यावेळेसपासून तर अंतापर्यंत, मृत्यू येईपर्यंत फक्त मी आणि माझा देह यासाठीच हा मनुष्य त्याचा प्रपंच करत असतो. पुढे ते म्हणतात, परियंतरी लोभ निश्चित ठेला, देहाधिक प्रपंच हा चिंतेला. म्हणजे प्रपंचाविषयीची वासना त्याच्या मनात असते आणि प्रपंच करत असताना त्याच्या मनात लोभ निर्माण होत असतो. इतरांकडे पाहिल्यावर माझ्या देहासाठी किंवा माझ्या प्रपंचासाठी माझ्याकडे हे नाही, यामध्येच त्याचं शरीर जे आहे किंवा त्याचं मन जे आहे ते मन विचार करत असते. आणि असं करत करतच कधी एकदा मनुष्याचा शेवट येतो ते त्याला कळत नाही आणि अंतिम समय जवळ आल्यावरच त्याला, अरे आपण हे काय केलं, आपण ज्या गोष्टी प्रपंचात असताना देवाच्या गोष्टी करायला पाहिजे होत्या, तर तसे न करता आपण केवळ माझा देह, माझं शरीर, माझ्या देहासाठी लागणाऱ्या आवश्यक वस्तू या त्यासाठी लागणारा लोभ यामध्येच आपण गुंतत गेलो आणि अखेरीस काय तर आपल्यासोबत काय येणार हे त्याला शेवटी शेवटी कळायला लागते, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. हरिचिंतने मुक्तिकांता वरावी तिसऱ्या चरणामध्ये म्हणतात. म्हणून ते म्हणतात की लोभ किंवा प्रपंचाची आशा, इच्छा, आकांक्षा न करता हरिचिंतन, प्रभूचं नामस्मरण करत राहा.
सदा सर्व काळ मनामध्ये हरिचिंतन करत राहा आणि त्यामुळे हरीचं चिंतन केल्यामुळे आपल्या देहाला कशा प्रकारे मुक्ती प्राप्त होईल, आत्मा, आपला जो आत्मा आहे तो आत्मा कशा प्रकारे शरीरातून लुप्त होईल आणि हरिचिंतन सदा सर्व काळ कशा प्रकारे योग्य ठरेल. प्रपंचाचा लोभ नको, प्रपंचाची आशा नको, प्रपंच करावा नेटका, नेटका प्रपंच करावा, परंतु त्यामध्ये लोभ येऊ देऊ नये. लोभ आला तर मनुष्याची हाव जी असते, हवेची वृत्ती ती वाढत राहते. म्हणून मनुष्याला लोभ नकावा. आणि म्हणून ते म्हणतात याकरता काय पाहिजे तर सदा संगती सज्जनांची धरावी. जर पुन्हा ते शेवटच्या चरणात म्हणतात की जर तुम्हाला हे सगळं टाळायचं असेल, प्रपंच टाळायचं असेल, लोभ नको असेल, सदा सर्व काळ हरीच्या चिंतनात राहायचं असेल तर सदा संगती सज्जनांची धरावी. सदा संगती आहे ती नेहमी करता सज्जनांची धरायला हवी. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या या मनाच्या श्लोकातून मला जेवढं समजते आहे तेवढंच थोडक्यामध्ये मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मनाच्या श्लोकांचं जे आहे पाठांतर ते आपण आपल्या घरातील लहान मुलांकडून करून घ्यावं आणि त्याचा अर्थ मुलांना सांगत जावा, जेणेकरून त्यांच्यावर चांगले संस्कार होण्यास मदत होईल. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. धन्यवाद. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्यायसा, नमस्कार त्या सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ.